श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. अक्षय तृतीयापासून, अक्षय तृतीया म्हणजे साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त. या दिवशी भगवान श्री हरी श्री विष्णू आणि माता लक्ष्मी पूजन करण्याचा दिवस. या दिवशी आपण जेही कार्य करू, चांगले असू द्यात किंवा वाईट असू द्यात, ते अक्षय राहतात. अक्षय म्हणजे काय की कधीच न संपणारे. तर आपण प्रत्येक जण बघा कष्ट करतो, मेहनत करतो, आपापल्या परीने वेगवेगळ्या क्षेत्रात आपापलं जे काम आहे ते आपण करतो. पण बऱ्याच जणांना त्या कामामध्ये यश मिळतं, त्या कामाचं आपण चीज झालं असं म्हणतो, म्हणजे काय की त्या कामाचा योग्य तो मोबदला मिळतो. आणि बरेच जण असे आहेत की काम करताय, कष्ट करताय, पण त्या कष्टाचा योग्य तो मोबदला मिळत नाहीये. म्हणजेच काय की नशिबाची साथ मिळत नाहीये, माता लक्ष्मीची कृपा होत नाहीये. बरेच जण तर असे आहेत की त्यांच्याकडे खूप नॉलेज आहे, पण त्यांना संधीच मिळत नाही की आपलं नॉलेज ते जगासमोर आणतील. तुमच्याकडे खूप नॉलेज आहे आणि तुम्हाला संधीच मिळाली नाही तर त्या नॉलेजचा काहीही उपयोग नाही. जर आपल्याला संधी मिळाली तर आपण त्या संधीचं सोनं करू शकू. मग चहूबाजूंनी आपल्याला संधी मिळाव्यात, जेही आपण काही काम करतो त्यामध्ये आपल्याला यश मिळावं, त्या कामाचा योग्य तो मोबदला मिळावा, नशिबाची साथ मिळावी, यासाठी या अक्षय तृतीयेपासून चाळीस दिवस आपल्याला सात कवड्यांची ही सेवा करायची आहे. मी स्वतः सुद्धा ही सेवा सुरू करणार आहे. ऑलरेडी माझ्याकडे म्हणजे अगोदरपासूनच्या या कवड्या आहेत, पण त्या वर्षानुवर्ष किंवा जेव्हा जेव्हा असे शुभ दिवस शुभ तिथी येतात तेव्हा त्या आपण चार्ज करत राहिलं की त्या अजून जास्त काम करतात. बघा, एखाद्या याच्यामध्ये जेवढी आपण चार्जिंग करू तेवढ्या चांगल्या प्रकारे सेल चालतात. त्याच पद्धतीने या वस्तू असतात. जसं जसं आपण या वस्तूंना चार्ज करू, सिद्ध करू, तेवढ्या जास्त प्रमाणामध्ये या ज्या वस्तू असतात यांचा आपल्याला लाभ होतो. फक्त कोणीतरी सांगितलंय किंवा कुठेतरी ऐकलं म्हणून या वस्तू घ्यायच्या, देवघरात ठेवायच्या, तिजोरीमध्ये ठेवायच्या, घरात या जागी ठेवायच्या म्हणजे यांचं काम होणार, अजिबात असं नाही. त्या वस्तूंना आपल्याला सांगायचं आहे की त्यांना आपल्यासाठी काय काम करायचं आहे, एक दिशा दाखवायची आहे, त्यांच्यामध्ये प्राण आणायचे आहेत की जेणेकरून त्याचा जो लाभ आहे, त्या वस्तूंचा फायदा जो आहे तो आपल्याला मिळेल. ही जी सेवा आहे कर्जमुक्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, पैसा पैसा पैसा, प्रत्येक जण म्हणजे पैशासाठी हे करतोय पण यश मिळत नाहीये. ही सेवा करा. तुम्ही ताई असाल, दादा असाल, घरातील कोणीही एका व्यक्तीने जर ही सेवा केली तर संपूर्ण कुटुंबाला याचा लाभ मिळणार आहे. त्याच्यामुळे असं काही नाही की तुम्ही करू का मी करू का, घरात प्रत्येक घरातील कोणत्याही एका व्यक्तीने अक्षय तृतीयेपासून या सेवेला सुरुवात करा. बघा, शंभर टक्के दिवस पालटतील, शंभर टक्के संधी मिळतील आणि नशिबाची साथ म्हणजेच माता लक्ष्मीची कृपा सुद्धा आपल्यावर भरभरून होईल. तर यासाठी काय करायचं आहे, सात आपल्याला पिवळ्या कवड्या घ्यायच्या आहेत, ज्या लक्ष्मी कवड्या म्हणून आपण ओळखतो, पिवळ्या कवड्या घ्यायच्या आहेत. जिथे पूजा साहित्य मिळतं तिथे तुम्हाला पिवळ्या कवड्या मिळून जातील आणि स्वस्त असतात, खूप काही महाग नसतात. आणि ऑलरेडी जर तुमच्या घरामध्ये पिवळ्या कवड्या असतील तर त्या तुम्ही घेतल्या तरीही चालेल, त्या विसर्जित करायच्या, नवीन आणायच्या असं अजिबात नाही. आता मी स्वतः पण घेणार आहे ना, माझ्याकडे जुन्या जे ऑलरेडी आहेत त्याच मी परत चार्ज करणार आहे, परत सिद्ध करणार आहे, नवीन घेणार नाही. तुमच्याकडे आता पिवळ्या कवड्या तुम्हाला दुकानातही मिळाल्या नाही आणि घरी सुद्धा नाहीयेत, पण जुन्या पांढऱ्या कवड्या आहेत. मग काय करायचं, थोडीशी हळद घ्या, त्या हळदीमध्ये अगदी दोन चार केसराच्या पाकळ्या टाका, ते मिक्स करा थोडंसं गंगाजल टाकून, गंगाजल नसेल शुद्ध पाणी टाका, उष्ट वगैरे नसलेलं, ते मिक्स करून त्याच्यामध्ये या कवड्या कवड्या मिक्स करा आणि वाळवा. म्हणजे या कवड्या कवड्या काय होतील, पिवळ्या होतील. आता तुमच्याकडे फक्त हळद आहे, केसर नाहीये, तर काही हरकत नाही, फक्त हळदीने पिवळ्या केल्या या कवड्या तरीही चालेल. आता ह्या एखाद्या छोट्या प्लेटमध्ये आपल्याला घ्यायच्या आहेत, अगदी स्टीलची तांब्याची जी काही छोटीशी प्लेट असेल त्याच्यामध्ये सात कवड्या बसतील एवढी छोटीशी प्लेट घ्यायची, त्याच्यामध्ये थोडेसे खाली तांदूळ ठेवायचे आणि त्याच्यावर या सात कवड्या ठेवायच्या. देवघरासमोर बसायचं. अक्षय तृतीयेपासून या सेवेला सुरुवात करायची आहे. अक्षय तृतीयेला तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळ संध्याकाळपर्यंत कोणत्याही वेळेत सेवा केली तरीही चालेल, पण सकाळी तुम्ही आठच्या अगोदर, जास्तीत जास्त नऊच्या अगोदर ही सेवा केली तर अतिशय उत्तम. किंवा संध्याकाळी माता लक्ष्मी येण्याची जी आपल्या घरी वेळ असते म्हणजे प्रदोष काळ जो असतो साडेपाच ते साडेसात म्हणा, या वेळेमध्ये ही सेवा केली तरी सुद्धा चांगलं. मी या दोन पैकी कोणत्याही एका वेळेत त्या दिवशी मला जे शक्य होईल त्या वेळेमध्ये मी ही सेवा करणार आहे. बाकी या दोन वेळेमध्ये शक्य नाही झालं तर तुम्ही कोणत्याही वेळेमध्ये दिवसभरात ही सेवा केली तरीही चालेल. आणि दुसऱ्या दिवशीपासून चाळीस दिवसांपर्यंत तुम्ही जर सकाळी दुसऱ्या दिवशी सेवा केली तर चाळीस दिवस सकाळी सेवा करा. दुसऱ्या दिवशी तुम्ही संध्याकाळी तिन्ही सांजेला म्हणजे दिवे लागण्याच्या वेळेला सेवा केली, चाळीस दिवस त्याच वेळेला करा. हा ठीक आहे, जर कधी तुम्हाला शक्य नाही झालं, कुठे बाहेर गेले काय गेले त्यावेळेला करणं शक्य नसलं तर दिवसभरात कोणत्याही वेळेत केली तरीही चालेल, काही हरकत नाही. पण शक्यतो एक ते एक टाइम ठेवण्याचा प्रयत्न करा, असं बंधन नाहीये, पण कसं त्याच वेळेमध्ये जर आपण केलं तर आपली एनर्जी ना हाय होत असते, म्हणून बाकी तुम्ही तुमच्या वेळेनुसार करू शकता. काय करायचं आहे, देवघरासमोर बसायचं. देव आता अक्षय तृतीयेच्या दिवशी जर आपण माता लक्ष्मी विष्णूंची पूजा मांडणी करणार असाल तर जिथे पूजा मांडणी केली तिथे समोर बसायचं, नाही तर देवघरासमोर बसायचं, देवासमोर दिवा लावायचा. ही माता लक्ष्मीची आपण सेवा करतोय म्हणून एक तुपाचं निरांजन लावायचं, अगरबत्ती लावायची सुरुवातीला आपल्या कुलदेवीला असेल, माता लक्ष्मीला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं. ह्या ज्या कवड्या आहेत या कवड्यांना हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं. लाल फूल असेल तर लाल फूल अर्पण करायचं. त्या कवड्या आपल्या दोन्ही, ती प्लेट जी आहे आपल्या दोन्ही हातामध्ये धरायची. आपल्या कुलदेवीचं, कुलदैवत माता लक्ष्मीचं स्मरण करायचं, भगवान श्री हरी श्री विष्णूंचं स्मरण करायचं. आणि तुमची तुम्ही कशासाठी ही सेवा करणार आहात, जसं की तुमच्यावर कर्ज आहे तर माता लक्ष्मी कर्ज फिटण्यासाठी मी सेवा करत आहे, तर माझं हे कर्ज जे आहे ते फिटून जाऊ दे, की तुमचा उद्योगधंदा, व्यवसाय, नोकरी जी असेल त्याच्यामध्ये त्यांना लाभ लाभ होईल आणि कर्ज फिटेल. किंवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिक्षण वगैरे झालेलं आहे पण नोकरी मिळत नाहीये किंवा नोकरी करतात तर प्रमोशन होत नाहीये, तर त्याच्यासाठी म्हणजे जे काही आहे, किंवा तुम्ही अगदी म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी मी ही सेवा करते म्हटलं तरीही चालेल. संकल्प करायचा की आजपासून चाळीस दिवस या या गोष्टीसाठी मी ही सेवा करणार आहे. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने संकल्प करू शकता. संकल्प केल्यानंतर त्या ज्या कवड्या आहेत त्या त्या आपल्या समोर ठेवायच्या आणि त्यानंतर आता ही सेवा करायची आहे. पण ह्या सगळ्या ज्या सेवा मी सांगणार आहे या मोठ्याने करायच्या आहेत, कमीत कमी स्वतःला ऐकू येतील अशा आवाजात, मनातली मनात करायच्या नाही. मोठ्याने का करायच्या आहेत, कारण या सेवेचे जे उच्चार आहेत मंत्रास्तोत्राचे ते त्या कवड्यांवरती पडावेत आणि त्या कवड्या सिद्ध व्हाव्यात, अभिमंत्रित व्हाव्यात या मंत्र आणि स्तोत्रने, त्यासाठी आपल्याला मोठ्याने म्हणायचं आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर पूर्ण सेवा होईपर्यंत तुमचा उजवा हात तुम्ही त्या कवड्याची जी प्लेट असेल त्यावर ठेवला तरीही चालेल, किंवा फक्त अशाच समोर कवड्या ठेवल्या आणि मोठ्याने आपण मंत्रस्तोत्र म्हटलं तरीही चालेल, काही हरकत नाही. सुरुवातीला सोळा वेळा श्री सुक्तम म्हणायचं आहे. सोळा वेळा फलश्रुती सोडून शिव श्री सुक्तम म्हणायचं आणि सोळाव्या वेळा फलश्रुती घ्यायची. अगदी म्हणजे खूप काही अवघड नाही बघा, सोपं आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे. त्याच्यानंतर एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. त्याच्यानंतर कुबेर मंत्र एक माळ म्हणायचा आहे आणि गायत्री मंत्र एक माळ म्हणायचा आहे. त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ घ्यायची. आता तुम्हाला एक एक माळ करणं शक्य नसेल तर तुम्ही सोळा सोळा वेळा हा मंत्र म्हटला तरीही चालेल, पण आपल्याला अधिक लाभ हवाय, लवकर आपल्याला या सेवेचा रिझल्ट हवाय, तर एक एक माळच आपल्याला ह्या सगळं जे सेवा आहेत त्या करायच्या आहेत. ह्या सेवा झाल्यानंतर नमस्कार करायचा, परत एकदा तुमची जी इच्छा आहे, मनोकामना आहे ती बोलून दाखवायची. काहीतरी साखरेचा असेल, काहीतरी फळाचा असेल नैवेद्य दाखवायचा आणि आपलं आसन सोडायचं. दररोज या पद्धतीने सेवा करायची आणि शेवटच्या दिवशी चाळीसाव्या दिवशी सेम या पद्धतीने सेवा करायची, खिरीचा नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर या ज्या कवड्या आहेत त्या तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता. देवघरामध्ये एक प्लेट, त्याच्यामध्ये तांदूळ या कवड्या ठेवायच्या किंवा एक पिवळा कपडा घेऊ शकता, त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ म्हणजे अक्षदा आणि या सिद्ध केलेल्या कवड्या तुम्ही ठेवू शकता आणि देवघराच्या आजूबाजूला कुठे तुम्ही टांगू शकता किंवा ठेवू शकता.
या पद्धतीने ह्या ज्या कवड्या आहेत त्या कायम आपल्या देवघरामध्ये राहतील. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप प्रभावशाली अशी ही सेवा आहे. आवर्जून सर्वांनी करा. याचे जे लाभ आहेत ते अगदी चाळीस दिवसाच्या आत तुम्हाला फरक जाणवू लागेल, एवढी प्रभावशाली सेवा आहे. आणि अक्षय तृतीयेपासून सुरू केले तर याचे जे लाभ आहेत ते आपल्याला खूप जास्त प्रमाणामध्ये बघायला मिळतील. त्यामुळे आवर्जून ज्यांना ज्यांना शक्य होईल, अतिशय साधी सोपी सेवा आहे, खूप काही वस्तूही नाही लागणार, त्याच्यामुळे सर्वांनी करा. आणि मध्ये जर चाळीस दिवसामध्ये पिरियड्स आले तर ते दिवस सोडा, सुतक आले ते दिवस सोडा आणि त्याच्यानंतर कंटिन्यू सेवा करा.